महाराष्ट्रात कधीही मराठीचा मुद्दा चर्चेत आला किंवा बाळासाहेब ठाकरे, राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्याबद्दलची चर्चा सुरू झाली किंवा एखादं आंदोलन सुरू झालं की हिंदी मीडियामध्ये एक बातमी मागच्या 10 वर्षात वारंवार फिरवली जाते, ती म्हणजे ठाकरे कुटुंब हे मूळचं बिहारचं असून देखील ते बिहारी लोकांच्यावर अन्याय करतात वगैरे वगैरे. अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्ही अनेक बघितले असतील. त्याचा एक सूर असा असतो की बघा हे लोक आपलं मूळ विसरून आपल्याच लोकांच्यावर हल्ले करतात असंही ते म्हणत असतात. आणि त्यासाठी धवल कुलकर्णी यांच्या the cousins Thackeray या पुस्तकाचा संदर्भ दिला जातो. या पुस्तकात जो संदर्भ घेण्यात आलाय तो स्वतः प्रबोधनकार ठाकरे यांच्या ग्रामण्याचा साद्यंत इतिहास अर्थात नोकरशाहीचे बंड या पुस्तकातून घेतलाय. पण प्रबोधनकारांनी नेमकं काय लिहिलंय आणि खरोखर ठाकरेंचं मूळ बिहारमध्ये आहे का आणि बिहारमध्ये नसेल तर मग कुठं आहे, या प्रश्नाच्या खोलात जाऊन तुम्ही जर अभ्यास केला, प्रबोधनकार ठाकरेंनी लिहिलेलं इतर लेखन वाचलं, त्यांचं आत्मचरित्र वाचलं तर काय गोष्टी समोर येतात ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. साधारण 12-13 वर्षापूर्वी काँग्रेसचे नेते दिग्विजय सिंग यांनी पहिल्यांदा राज ठाकरे यांच्याबद्दल बोलताना ठाकरे फॅमिली ही मूळची बिहारची आहे आणि ते मुंबईत जाऊन राहिले आहेत असं म्हटलं होतं. आणि तेच असं देखील म्हणाले होते की मुंबईतले मूळ लोक हे तिथले कोळी लोक आहेत, तिथले मासेमारी व्यवसाय करणारे लोक आहेत. अर्थात मुंबईतले मूळचे लोक हे तिथले कोळी आणि मासेमारी व्यवसाय करणारे लोक आहेत हे सांगायला कुठल्या पुराव्याची गरज नाही किंवा त्यासाठी दिग्विजय सिंग यांच्या साक्षीची गरज नाही. पण ठाकरे कुटुंब खरंच बिहारमधून महाराष्ट्रात आलाय का आणि याच्यासाठी कुठला लिखित पुरावा आहे का? कारण मागच्या महिन्याभरात महाराष्ट्रात हिंदीची सक्ती केल्यानंतर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले. त्यांनी महाराष्ट्रात होणारी हिंदीची सक्ती हाणून पाडली. त्यानंतर एक विजयी मोर्चा देखील 5 जुलैला मुंबईमध्ये पार पडला, ज्याला महाराष्ट्रातून आणि मुंबईमधून अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. हिंदीची महाराष्ट्रावर लादली जाणारी सक्ती मोडून काढण्यात आली. पण एकदा वर म्हटल्याप्रमाणे ठाकरेंच्या बिहारी असण्याचा मुद्दा पुन्हा चर्चेत आला, जो अतिशय आवडीनं हिंदी मीडियामध्ये मागच्या काही दिवसांपासून चघळला जातोय. फक्त सनसनाटी निर्माण करणं यापेक्षा या बातमीकडं जास्त महत्त्व देऊन पाहता येत नाही. The cousins Thackeray या नावाच्या धवल कुलकर्णी यांच्या पुस्तकात ठाकरे कुटुंब बिहारमधल्या मगध या राज्यातून महाराष्ट्रात आल्याचा दावा केला होता आणि त्यासाठी प्रबोधनकारांच्या मी वर म्हटलेल्या ग्रामण्याचा साद्यंत इतिहास नोकरशाहीचे बंड या पुस्तकाचा आधार घेतला होता. पण जर प्रबोधनकार ठाकरे यांनी त्यांच्या पुस्तकात काय लिहिलंय ते व्यवस्थित वाचलं तर एक गोष्ट लक्षात येते, त्यांनी मगध राज्याचा उल्लेख केलाय, त्यांनी कुठेही बिहारचा उल्लेख केलेला नाही.
मगध या राज्याची राजधानी बिहारमध्ये होती, पण मगध राज्याचा पसारा आजच्या उत्तर प्रदेशमध्ये, मध्य प्रदेशमध्ये, तिकडं बंगालपर्यंत पसरलेला होता. प्रबोधनकारांनी बिहार या शब्दाचा उल्लेख त्यांच्या पुस्तकात केलेला नाही. या पुस्तकात ठाकरे कुटुंबाच्या स्वतःच्या कुटुंबाबद्दल उल्लेख करत नाहीत, तर ते चांद्रसेनीय कायस्थ प्रभू होते, जातीनं ते कायस्थ क्षत्रिय होते आणि या कायस्थ प्रभूंच्या 80 कुटुंबांच्या बद्दल बोलताना त्यांनी तो उल्लेख केलाय. त्यांच्या पुस्तकात त्यांनी काय उल्लेख केलाय ते आपण पाहूया. ते म्हणतात, मगध देशाचा प्रख्यात क्षत्रिय राजा महापद्मानंद हा मोठा धनलोभी असल्यामुळे त्यानं आपल्या प्रजेवर अत्यंत भयंकर जुलूम करून पैसा उकळविला. स्वतः क्षत्रिय असूनही त्याने इतर क्षत्रियांवर पैशासाठी इतका पराकाष्ठेचा जुलूम केला की पुराणांतरी त्याला परशुरामाची उपमा दिली आहे. त्याच्या अनन्वित जुलमाला त्रासून हजारो क्षत्रिय वीर आपल्या कुटुंबासह देशांतरास गेले. त्यावेळी चांद्रसेनीय कायस्थ प्रभूची बरीचशी स्थायिक कुटुंबे या प्रसंगी स्वदेश त्याग करून बाहेर पडली. त्यापैकी कित्येक नेपाळात, कित्येक काश्मीरात आणि सुमारे 80 कुटुंबे ताल भोपाळ येथे येऊन राहिली. आता इथं ताल भोपाळ कदाचित आत्ताचं भोपाळ हे शहर असावं असं आपण गृहीत धरूया. आणि ही घटना नंदवंशाच्या महापद्मनंद नावाच्या राजाच्या काळात घडलेली आहे. आजपासून जवळजवळ 2400 वर्षापूर्वीची ही घटना आहे. त्या मूळ 80 कुटुंबापैकीच एक या ठाकरे घराण्याचं मूळ असू शकेल. पण ही 80 कुटुंब मगध राज्यातून भोपाळला येऊन तिथून कोकणात आली, यामध्ये कुठेही बिहारचा उल्लेख नाही. ते मगध राज्यात, उत्तर प्रदेशमध्ये, मध्य प्रदेशमध्ये, बंगालमध्ये कुठेही राहू शकतात. जवळजवळ 2500 वर्षापूर्वीची परिस्थिती काय होती आणि त्यावेळी कुठून कुठं स्थलांतर झालं हे कुणालाही सांगता येत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे प्रबोधनकार ठाकरेंनी माझी जीवनगाथा नावाचं स्वतःचं एक आत्मचरित्र लिहिलंय. या आत्मचरित्रामध्ये त्यांनी स्वतःबद्दल आणि आपल्या कुटुंबाबद्दल आणि आपल्या कुटुंबाच्या इतिहासाबद्दल जे लिहिलंय त्यात त्यांनी असं सांगितलंय की प्रबोधनकार ठाकरेंचा जन्म म्हणजे त्यांचा स्वतःचा जन्म पनवेलमध्ये झाला. त्यापूर्वीच्या त्यांच्या कितीतरी पिढ्या कोकणातल्या पाली या गावात राहत होत्या. अष्टविनायकापैकी पालीचा बल्लाळेश्वर हा प्रसिद्ध आहे. हेच पाली गाव हे ठाकरे कुटुंबाचं मूळ गाव होतं. छत्रपती शिवरायांच्या काळात ठाकरेंचे पूर्वज मालेगाव सटाणा भागातल्या धोडप या किल्ल्याचे किल्लेदार होते, त्यामुळे त्यांचं मूळ आडनाव धोडपकर असं होतं. प्रबोधनकार ठाकरे यांच्या वडिलांनी आपलं आडनाव ठाकरे असं लावायला सुरुवात केली. मागच्या 300-400 वर्षात ठाकरे कुटुंब जरी मुंबईमध्ये राहत नसलं तरी मुंबईच्या आजूबाजूच्या प्रदेशामध्ये, कोकणामध्ये, नाशिकमध्ये राहिलेलं आहे, हे त्यांनी लिहिलेल्या त्यांच्या आत्मचरित्रावरून लक्षात येतं. म्हणजे साधारण 300-400 वर्षाचा जो ज्ञात इतिहास आहे त्यामध्ये ठाकरे कुटुंब हे महाराष्ट्रातच राहत आहेत. 2500 वर्षापूर्वी मगध राज्यातून त्यांच्या पूर्वजांनी स्थलांतर केलं होतं, यामध्ये बिहारचा मगाशी म्हटल्याप्रमाणे उल्लेख नाही. हे मी परत एकदा सांगतो, 2500 वर्षापूर्वी भारताची परिस्थिती वेगळी होती. त्या काळात हजारो लोकांनी वेगवेगळ्या भागातून स्थलांतर केलं होतं. कितीतरी लोक राजस्थानातून महाराष्ट्रात आले होते, कितीतरी लोक महाराष्ट्रातून दक्षिणेला तामिळनाडूला गेले आणि हजारो लोक दक्षिणेतून उत्तरेकडे देखील गेलेले आहेत. अशा प्रकारे इतिहासात लोकांचं स्थलांतर वेगवेगळ्या कारणासाठी झालेलंच आहे. मागच्या किमान 100 पिढ्यांमध्ये ठाकरे कुटुंब हे महाराष्ट्रातच आहेत. असं असताना त्यांचा बिहारशी संबंध लावणं कितपत योग्य आहे? कारण जर तसा संबंध लावायचा असेल तर पृथ्वीवरती जी मानव वस्ती आज आहे या मानवाची उत्पत्ती मुळात आफ्रिकेतून झाली असं अभ्यासकांचं म्हणणं आहे. आफ्रिकेतून माणसानं आशिया खंडामध्ये, युरोप खंडामध्ये स्थलांतर केलं असं जर या विषयातले तज्ज्ञ सांगत असतील तर मग ठाकरेंचं काय किंवा बिहारमधल्या लोकांचं काय किंवा भारतातल्या इतर कुठल्याही व्यक्तीचं मूळ काय? अगदी खोलात जायचं तर ते आफ्रिकेत आहे असंच सांगता येईल. मग आफ्रिकेतल्या लोकांनी या मुद्द्यावर महाराष्ट्रावर किंवा भारतावर क्लेम करायचा काय, असा एक लॉजिकल प्रश्न आम्हाला विचारावा असं वाटतो. पण अशा प्रकारचं लॉजिक आता लावून चालत नाही. माणसाच्या 4-5 पिढ्या, अगदी अर्वाचीन काळात म्हटलं तरी 10 पिढ्या जर एका ठिकाणी राहत असतील तर तो माणूस संपूर्णपणे भाषा, संस्कृती, रीतिरिवाज या बाबतीत जिथं राहतो तिथला होऊन जातो. तुम्ही आपल्या आजूबाजूला कितीतरी लोक बघितले असतील जे दक्षिणेतले, उत्तरेतले आहेत, पण त्यांनी महाराष्ट्राची भाषा, संस्कृती, इथले रीतिरिवाज स्वीकारलेले आहेत. त्यामुळे फक्त काहीतरी पॉईंट स्कोअर करण्यासाठी ठाकरेंना बिहारमधलं ठरवून त्यांच्यावर, बिहारी लोकांच्यावर अन्याय केल्याचा आरोप करण्यासाठी, त्यांना टार्गेट करण्यासाठी अशा प्रकारचा आरोप केला जातो. पण हा दावा पूर्णपणे खरा देखील नाही. हा दावा करण्यासाठी ज्या साधनांचा वापर केलाय ती साधने देखील प्रत्यक्षपणे कुठेही बिहारचा उल्लेख करत नाहीत. प्रबोधनकारांनी बिहार हा शब्दच वापरलेला नाही, तरी देखील हिंदी मीडियामध्ये विशेषतः बिहारचा जाणीवपूर्वक उल्लेख केला जातो आणि त्यामध्ये ज्या पद्धतीनं बातम्या दिल्या जातात त्यात पुढच्या काही दिवसात ठाकरेंचं बिहारमधलं मूळ गाव देखील हा मीडिया शोधून काढेल की काय असं मला वाटतं. आणि राहिला प्रश्न मुंबईचा, तर ठाकरेंनी कधीच असं म्हटलेलं नाही की मुंबई ही त्यांची मूळ भूमी आहे. प्रबोधनकार ठाकरे स्वतः पुण्यामधून स्थलांतर करून मुंबईत गेले होते, त्याच्या देखील अगोदर ते इतर वेगवेगळ्या ठिकाणी राहिले होते. त्यामुळे ठाकरेंनी असा कधी दावाच केला नाही की आम्ही शेकडो वर्षांपासून मुंबईत राहतोय, आम्ही इथले मूळ लोक आहोत. पण त्यांचा सगळा हा इतिहास मुंबईच्या आसपासचा आहे, ही गोष्ट तेवढी मान्य करायला हवी. या स्पष्टीकरणानंतर तरी बऱ्याचशा गोष्टी लोकांना क्लिअर होतील अशी अपेक्षा आहे. मराठी लोकांच्यात संभ्रम नसावा म्हणून आम्ही हा व्हिडिओ केलाय. हा व्हिडिओ केल्यानंतर तो पाहून हिंदी मीडियामध्ये परिस्थिती अजिबात बदलणार नाही हे देखील आम्हाला माहिती आहे. ते आपली जी स्क्रिप्ट आहे ती अशाच पद्धतीनं घोटत राहणार, तीच बोलत राहणार आणि त्यामध्येच त्यांना व्ह्यूज किंवा TRP मिळत असतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.